हेवा वाटेल असा कल्याणचा विकास करणार शिवसेना आमदार Vishwanath Bhoir यांनी आश्वासन दिलं आहे. कल्याणला स्मार्ट शहर बनवणार असल्याचंही Vishwanath Bhoir यांनी म्हटलंय. Vishwanath Bhoir यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी, पाहूयात.
लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि विधानसभा काही महिन्यातच येऊन ठेपलेली आहे. माझ्यासोबत आहेत कल्याण पश्चिमचे शिवसेनेचे आमदार विश्वनाथजी भोईर. आपण त्यांना विचारणार आहोत की कशा प्रकारची त्यांची तयारी झालेली आहे. आजच्या या पत्रकार संघाच्या वार्तालापानंतर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत जय महाराष्ट्राविषयी. मला एक सांगायचं की सर, कल्याणच्या ज्या समस्या आहेत त्या ज्या पद्धतीने मिटायला पाहिजे होत्या किंवा संपायला पाहिजे होत्या तेवढा काळ तुम्हाला त्या पद्धतीने मिळाला नाही, पण जेवढा काळ मिळाला आहे त्या समस्या कशा प्रकारे तुम्ही हाताळल्यात आणि भविष्यात या कशा हाताळल्या जातील?
नाही, ज्या काही मुख्य समस्या होत्या त्याच्यातल्या सर्व तर मी बोललोच की पत्रकार परिषदेमध्ये पण मी बोललो की सर्व सुटत नाही आणि सुटल्या नाहीच असं त्या प्रामाणिकपणे कबूल करतो मी. पण त्याच्यासाठी ज्या सुटाव्या त्याच्यासाठी प्रयत्न केले, त्या तडीस नेल्या, त्या सोडवल्या पण असं. आणि ठीक आहे, आता शेवटी जनता ठरवत असते की पुढे कोणाला पाठवायचं, लोकप्रतिनिधी कोणाला निवडायचं, हा त्यांचा अधिकार आहे. त्यामुळे केलेल्या कामांच्या जोरावरच आपण ते मागत असतो. बऱ्याचशा समस्यांचा उहापोह झाला होता, त्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या हिशोबाने त्या सोडवल्यात हे घेऊनच आपण जनतेसमोर जाणार आहोत. त्यामुळे तसं काय विशेष वाटत नाही. जनता आपल्याला साथ देईल, त्यांना ते पटवून दिलं जाईल की बाबा ह्या आपल्या समस्या होत्या त्यावेळेस आपण तयार केल्या आणि त्या ह्या सोडवल्या, हे त्यांना दाखवून दिलं जाईल समोरासमोरच.
आगामी निवडणुकीत जर कल्याणकरांनी जर संधी दिली तर त्या संधीचं आपण सोनं करू आणि उरलेल्या ज्या समस्या आहेत कल्याणकरांच्या, ज्या कोरोना काळात सोडता आल्या नाहीत परंतु संथ गतीने असेल, परंतु ज्या पद्धतीने वेगाने काम करण्याचा त्यांची जी पद्धत आहे ती पद्धत न विसरता त्यांनी कल्याण पश्चिमेचा विचार नक्कीच केलेला आहे आणि भविष्यातही जर कल्याणकरांनी त्यांना जर साथ दिली तर हा प्रश्न नक्कीच मार्गी लागू शकतो. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीसह मी किशोर पगारे, जय महाराष्ट्र न्यूज, कल्याण.